मित्रांनो, आज आपण आलो आहे श्री मुधाई देवी मंदिर, वाघडी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव या ठिकाणी. आणि हे जे मंदिर आहे हे कृत्रिम अशा उंच टेकडीवर बांधले गेलेले आहे. हा आपल्याला दिसतोय समोर मंदिर परिसर. आणि हे जे मंदिर आहे ते भारतीय पुरातत्व सर्वेक्षण औरंगाबाद मंडल यांच्या आधिपत्याखाली आहे. 1150 ते 1200 इसवी या कालावधीत हे बांधलं गेलेलं असावं. पूर्वाभिमुख मंदिराच्या ताऱ्याच्या आकाराचे विधान असून त्यात एक गर्भगृह, अर्धमंडप व मंडपाची योजना आहे. 24 खांबावर तोडलेले हे मंदिर आहे. या मंदिराचे पीठ, वेदीबंद तसेच जांघेचा भाग सुरक्षित असून शिखर नष्ट झालेले आहे. आणि हे जे मंदिर आहे ते 17/11/1914 या रोजी पुरातत्व विभागाने आपल्या ताब्यामध्ये घेतलेलं आहे. तर चला पाहूया मंदिराचा परिसर आणि मंदिराचा भाग. वाघडी गावामध्ये असलेले पुरातन असे सूर्य मंदिर आणि ते सूर्य मंदिर पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आज आलेलो आहोत. मात्र ते मूळचे सूर्य मंदिर असले तरी आज रोजी मुधाई देवीचे मंदिर या ठिकाणी अस्तित्वात आहे आणि या देवीला स्थानिक लोक मोठ्या श्रद्धेने बसतात. या मंदिरामध्ये जे नवरात्रीचे उत्सव आहेत ते मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. आणि या सगळ्या गोष्टींची माहिती आणि मंदिर आणि मंदिर परिसर आता आपण पाहणार आहोत आणि त्यासोबतच इतिहासाची माहिती सुद्धा आपण पाहणार आहोत. वाघडी हे जे गाव आहे हे चालुक्यांची सुद्धा याच्यावर राजवट होती. त्यानंतर सातवाहन, सतकर्णी, त्यानंतर यादव या सर्व प्रकारच्या राजघराण्याची सत्ता या ठिकाणी होती. आणि म्हणून हे जे मंदिर आहे या मंदिरावर तीन चारी ज्या काळी त्या काळच्या ज्या सत्ता राज्यसत्ता होत्या त्यांचा प्रभाव पडलेला आपल्याला दिसतो. यामध्ये हे जे मंदिर आहे ते कदाचित इसवी सनाच्या 3ऱ्या ते 4थ्या शतकात स्थापित झालेले असावे. मात्र त्यानंतर 12व्या ते 13व्या शतकामध्ये या मंदिराला काही राजांनी देणग्या दिलेल्याचा उल्लेख सुद्धा आपल्याला इतिहासात पाहायला मिळतो.
आता हे जे मंदिर आहे ते उंच अशा चौथऱ्यावर त्यांनी बांधलेलं आहे. चालुक्यकालीन मंदिरांचा जर आपण इतिहास पाहिला किंवा त्याचे जे बनवण्याची पद्धत पाहिली तर चालुक्यकालीन जे मंदिरे होते ते चालुक्यकालीन मंदिरे उंच चौथऱ्यावर बनवलेली असायची आणि उंच चौथऱ्यावर बनवून त्याला भव्यता आणि ते मंदिर जे आहे ते मोठं दिसलं पाहिजे असा त्यांचा प्रयत्न असायचा. आणि याच्यामध्ये षष्टकोनी, त्याच्यानंतर चौकोनी अशा पद्धतीची जे बेस आहे त्या बेसची रचना यामध्ये केलेली आपल्याला चालुक्य कालामध्ये दिसते. आणि म्हणूनच अगोदरच्या आपल्या वक्तव्याला सुद्धा इथे दुजोरा मिळतो की कदाचित ही जी मंदिराचं स्ट्रक्चर जे आहे ते इसवी सनाच्या तिसऱ्या किंवा चौथ्या शतकातच झालेलं असू शकतं. जेव्हा आपण प्रवेश करतो तर या ठिकाणी आपल्याला श्री गणेश एकदम आरामशीर आराम अवस्थेत बसलेले दिसत आहेत आणि त्यांच्याच शेजारी आपल्याला मंदिराचं जे स्ट्रक्चर आहे ते सुरू झालेलं दिसतंय. मात्र या ठिकाणी एक आपल्याला गोष्ट जाणवते आणि ती म्हणजे हे जे नवीन हे जे गोष्टी दिसत आहे पहा, चुना आणि विटांनी चुनांनी पॅक केलेले दगड हे जे आहे ते पुरातत्व विभागाने नंतर या ठिकाणी डागडुजी केलेली आहे. मात्र पुरातन अवशेष म्हणून ज्यांना आपण म्हणू शकतो तर त्या या ज्या वस्तू आपल्या या शिल्प आपल्याला दिसत आहेत. पहा, नृत्याच्या आविर्भावात असलेली अप्सरा किंवा नर्तकी, याही बाजूला तसेच एक शेंदूर लावलेलं शिल्प आहे, त्याच्या शेजारी भग्न झालेली एक मूर्ती आहे. आणि हा जो स्तंभ दिसतोय आपल्याला या स्तंभावर पहा बारीक असं नक्षीकाम, छोट्या छोट्या मूर्ती आहेत मात्र तरी सुद्धा एकदम बारीक असं नक्षीकाम या ठिकाणी आपल्याला दिसतंय. वा. आणि परत या बाजूला सुद्धा पुरातत्व विभागाने हे जे आहे हे मंदिराला संरक्षित केलेलं आहे. आतमध्ये आपण जेव्हा प्रवेश करतो तर आतमध्ये प्रवेश करताच आपल्याला दोघी बाजूला भव्य असे खांब पाहायला मिळतात. मित्रांनो, हे जे मंदिर आहे हे मंदिर पुरातन तर आहेच आहे, मात्र या मंदिराला वेळोवेळी असा राजश्रय मिळत गेलेला आहे आणि बऱ्याच अशा राजांनी आणि राज्यसत्तांनी या मंदिराला देणग्या दिलेल्याचा उल्लेख सुद्धा आपल्याला इतिहासात सापडतो आणि त्याच्यामुळेच का होईना आज हे मंदिर आपल्यापर्यंत इथपर्यंत पोहोचलेलं आहे. हा भव्य असा खांब एवढे वर्ष होऊन सुद्धा हा जो खांब आहे तो आपल्याला सुस्थितीत पाहायला मिळतोय. मंदिराच्या सभामंडपामध्ये आपण आज आलेलो आहोत. कलशाची आकृती या ठिकाणी तयार केलेली दिसते आपल्याला आणि चौकोनी असा हा खांब आपल्याला दिसतोय. अतिशय साधं आणि सोप्या पद्धतीने तयार केलेलं हे जे स्ट्रक्चर आहे ते आपण पाहतोय. मात्र याच्यामध्ये आपण एक गोष्ट सांगू शकतो की ज्या पद्धतीने सर्व हेमाडपंथी जे मंदिरं होती त्यांचं जे बांधकाम आपण पाहत आलेलो आहे त्याच पद्धतीचं या मंदिराचं सुद्धा बांधकाम आपल्याला दिसतंय. तर दगडाला लॉक करून त्यांनी हे बांधकाम केलेलं दिसतंय, कारण आपल्याला या ठिकाणी वरती सुद्धा जर आपण पाहिलं तर छान असं झुमर दिसतंय. पहा तयार केलं त्यांनी. 500 कमळ त्या ठिकाणी बनलेले दिसत आहेत आणि त्याच्याच खाली जर आपण पाहिलं तर आपल्याला तोरण दिसतंय पानांचं तयार केलेलं. पहा त्रिकोणी असे पानांची आकृती तयार केलेली आहे.
सभामंडपातून आपण जेव्हा गर्भगृहाकडे प्रवेश करतो तेव्हा इथे आपल्याला हे पहा, या ठिकाणी आपल्याला देवकोष्ठक दिसतंय, मात्र या देवकोष्ठकामध्ये कुठल्याच प्रकारची मूर्ती अशी आपल्याला पाहायला मिळत नाही. त्याच पद्धतीने उजव्या बाजूचं सुद्धा जे देवकोष्ठक आहे याच्यामध्ये कुठल्याच पद्धतीची मूर्ती नाही आहे. पहा, इथं वरती सुद्धा कोरीव काम केलेलं आपल्याला दिसतंय आणि मागच्या ज्या भिंती आहेत त्या नंतर बनवल्या गेल्यामुळे कदाचित त्याच्यावरचं जे शिल्पसौंदर्य आहे ते आज रोजी आपण पाहू शकत नाही. आता राहिला या मंदिराला जे अभ्यासक आहे ते अभ्यासक सूर्याचं मंदिर म्हणतात, तर त्या विषयात आपण अभ्यासकांनी दिलेले काही पुरावे पाहू. तत्पूर्वी आपण हे जे द्वार शाखा आहे ती पाहू. पहा, अतिशय छान असं नक्षीकाम केलेलं दिसत आहे. जणू काही कमळ या ठिकाणी त्यांनी कोरलेले आहे आणि त्या कमळाच्या वरती यावरच्या देवता बसलेल्या आहेत. या देवतांचा जर आपण हिशोब केला तर बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 9 अशा या देवता आहेत. म्हणजे नवग्रह त्यांनी या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही जी द्वार शाखेवरची जी नक्षीकाम पहा, जुन्या काळात कुठल्याच आधुनिक साधन नसताना सुद्धा अतिशय गुळगुळीत आणि प्रमाणबद्ध असं जे कोरीव काम आहे ते त्यांनी केलेलं आपल्याला दिसतंय. एवढे हजारो वर्ष होऊन सुद्धा ह्या जो ठेवा आहे हा ठेवा आपल्यापर्यंत आलेला आहे, हे आपण आपलं नशीब समजू. आणि हा जो ठेवा आहे हा ठेवा आपल्यासुद्धा पुढच्या पिढीला जावा अशी अपेक्षा आपण करायला काही हरकत नाही.
आता आपण गर्भगृहात प्रवेश केलेला आहे आणि अभ्यासक सांगतात की या ठिकाणी जे आहे ते अगोदर सूर्यदेवतेचं मूर्ती होती आणि आज या ठिकाणी आपल्याला आदिशक्ती जी आहे मुधाई देवी यांची प्रतिमा पाहायला मिळते. आणि यांच्याच शेजारी पहा, नंदीवर विराजमान झालेले भगवान शंकर आणि माता पार्वती या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर हे जे मंदिर आहे इथे पहा मोठासा असा दिवा आहे, कारण देवी म्हटल्यानंतर अखंड ज्योत ही या ठिकाणी तेवत असावी. आणि वरच्या बाजूला पहा, यावर सुद्धा त्रिकोणी अशी पताकांची नक्षी आणि त्याखाली पानाफुलांच्या नक्षी केलेल्या आपल्याला दिसत आहे. मंदिराचा ढासळत असलेला जो वरचा शिखर आहे त्या शिखराला सावरण्याचं काम पुरातत्व विभागाने इथे केलेलं दिसत आहे आपल्याला आणि त्याची केलेली डागडुजी. हे मंदिर सुद्धा आद्य शंकराचार्यांनंतरच्या काळातलं जसं बांधकाम केलं गेलं होतं तीन गर्भगृहाचं तसंच असेल असं वाटतं वर करणे पाहिल्यावर, कारण या ठिकाणी तसाच बाहेर आलेला भाग दिसतोय आपल्याला. अंदाज आहे, कारण ते पडलेलं आहे त्याच्यामुळे आपण प्रश्न असं काहीच सांगू शकत नाही. पहा, असा लालसर दगड हा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय. अतिशय छान आणि रिलॅक्स मोडमध्ये उभे असलेले गणराज पहा, अतिशय प्रमाणबद्ध अशी मूर्ती.
आतापर्यंत आपण जेवढे मंदिर पाहिले त्यापैकी या मंदिरात आपल्याला शिल्पकाम जे आहे ते बरंच कमी दिसतंय, मात्र नक्षीकाम जे आहे ते अतिशय छान आणि उत्तम पद्धतीने केलेलं आपल्याला दिसतंय. आता मित्रांनो, जे बरेच अभ्यासक सांगताय की हे मंदिर सूर्याचं आहे, त्याचं एक उदाहरण म्हणून किंवा एक ठोस असा पुरावा त्या अभ्यासक आपल्याला देतात आणि तो म्हणजे ही जी दिसते आपल्याला ही भगवान सूर्यनारायणाची मूर्ती. सूर्यनारायण हातात कमळ घेतलेले आणि उषा आणि निशा त्यांच्या ज्या दोन पत्नी आहेत त्या पत्नी त्यांच्या शेजारी आपल्याला दिसत आहेत. असा परिवार आपल्याला दिसतोय. त्याच पद्धतीने आपण जर खाली पाहिलं 1 2 3 4 5 6 7 7 असे अश्व त्या सूर्यनारायणाचे आपल्याला दिसत आहेत. हे जे मंदिर आहे या मंदिराला परत आता आपलं जे महाराष्ट्र शासन आहे त्या महाराष्ट्र शासनाने जीर्णोद्धारासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्याच निधीतून या मंदिराचं अजूनसुद्धा सुशोभीकरण आणि संवर्धन होणार आहे. पहा, या ठिकाणी सुद्धा एक देवता आपल्याला दिसते, मात्र ती कुठली असावी हे निश्चितपणे आपण सांगू शकत नाही. याही ठिकाणी एक तिसऱ्या नंबरचा गर्भगृह किंवा असावं किंवा हे जे खांब आहे ओरिजिनल ते खांब त्याचं असलेलं जे सारांश किंवा उरलेला पार्ट या ठिकाणी आपल्याला दिसतंय. पहा किती अलंकृत असं मंदिर असेल मित्र होय. आपण आज रोजी जे पाहतोय कदाचित ते जे आहे ते पुनर्बांधणी केलेलं मंदिर असू शकतं, मात्र हे जे दिसतंय हे सगळ्यात जुनं असं मंदिराचं अवशेष आपण म्हणू शकतो याला, कारण याच्यावर बारीक बारीक असे कोरीव काम आहे. आपण जे अगोदरचं चित्रण पाहिलं त्याच्यापेक्षा इथे जर आपण विचार केला तर पहा हा जो खांब दाखवला आहे त्यांनी अतिशय बारीक, आतापर्यंत आपण एवढा बारीक नखशिकांत असं नक्षीकाम खांबावर केलेलं पाहिलं नाही. हा, याच्यावरून आपल्याला एक समजतं की आपली जी भारताची संस्कृती आहे ती किती महान असेल.
पहा, इथे एक स्त्री दिसते त्या काळातील आणि तिची जी फिगर त्यांनी दाखवली एवढ्या छोट्याशा याच्यामध्ये सुद्धा फिगर एकदम छान आणि व्यवस्थित दाखवलेली आहे. इथे एक गज दिसतोय बा. परत या ठिकाणी सुद्धा खाली आपल्याला दिसतंय बा. ह्या कदाचित सूर्यदेवताच्या मूर्ती असाव्या. ही जी समोर दिसते आपल्याला <clears throat> ही आहे तितूर नदी आणि निसर्गरम्य असं या वातावरणात आपण आलेलो आहे. पहा, काही लोक या ठिकाणी प्री वेडिंग शूट करण्यासाठी सुद्धा आलेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आम्ही मंदिर परिसर पाहत होतो, तर इथे आपल्याला एक आपले सबस्क्रायबर भेटलेले आहे. हो, आपलं नाव काय?
समाधान चव्हाण.
तर तुम्ही कुठे राहणार आहे?
मी करसगाव.
करसगावचे. आता इथे दर्शनासाठी आले.
हो.
तुम्हाला कसं वाटलं इथे दर्शनाला येऊन?
मस्त.
बसला
हो, मी कायमच येत असतो इकडे.
असं आहे का? म्हणजे मनाला शांती भेटते बा.
हो. पाणी पण दाखवा.
पहा मित्रांनो, आताच भाऊंनी सांगितलं की ही जी नदी आहे आपली, या नदीतलं पाणी या ठिकाणचं कधीच आटत नाही. उन्हाळा कितीही तीव्र असला तरी सुद्धा या ठिकाणी जे पाणी आहे ते आटत नाही. म्हणजे पुरातन जे वास्तुतज्ञ होते त्यांनी ही वास्तू उभारत असताना केवढा मोठा विचार केला असेल की या ठिकाणी जे पाणी आहे ते कितपत राहतं, भाविक जे आहे ते भाविकांना आल्यानंतर सुद्धा योग्य पद्धतीचं पाणी मिळायला पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा वापर किंवा या सगळ्या गोष्टीचा विचार त्यांनी या मंदिराच्या उभारणीमध्ये केलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हे जे मंदिर आहे या मंदिराचा परिसर पूर्ण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे निश्चित कमेंट करून सांगा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया द्यायला मात्र विसरू नका. धन्यवाद.